रामकृष्ण हरी मंडळी, चालले ऊस तोडायला. आज काय दाजी बाहेर गेलेले आहेत आपल्या जरा मुक्त गोठ्याचं, <laughs> शेडचं नाही, मुक्त गोठ्याचं जे अँगल आणि हे राहिले तर आणायचे, ते अँगल आणायसाठी गेले. तर त्याच्यामुळं माझ्यावर आज <laughs> जबाबदारी आली, मोठी जबाबदारी ऊस तोडायची. म्हणलं चला आता आपली जबाबदारी आपण पार पाडावा. शेणं बिणं टाकले, समजा व्यवस्थित केलं. या ऊस तोडून ठेवायचा आहे. नेहायला काही जुळत नाही मला एकटीला. तोडून ठेव मला म्हणले, आलोच. सकाळी गेलेत का बा, 2-3 तास झालं. काय गेल्याच्या नंतर मी माणसाच्या मागं लई असतंय, ही बघायचं ती आणायचं. फरची एक आणायची होती आपल्या संडास बाथरूमची, ती फरची बघायची. अजून ह्याचं मटेरियल बघायचं, एखादी गाडी भाड्याने करायची, त्या गाडीत भरायचं, घरी आणायचं. एक एक काळजी असती का माणसाला? सारंच महाग राहाडाच असतोय. आले ऊसाच्या फडात, घेते आता पटापटा ऊस तोडून. ढिगारा लावते ऊसाचा, तोपर्यंत येतेतच ती, मग नेऊ पटापटा. हा बघा, आले इकडे ऊसाच्या फडात बघा. चला आता ऊस तोडल्यावर जावते डायरेक्ट. आता काय हेडीव काढाय कोणीच नाही. बघा एवढा झालाय ऊस तोडून आपला. इकडं बघा एवढा ऊस तोडलाय. आता निघाले घराकडं, झालाय ऊस तोडून. घामाघूम झाली आहे इकडं बघा. चला आता तुमचं दाजी बी आलेत घरी. आवाज दिलता त्यांनी मला, अजून गाया बांधायच्यात, गायांना चारा टाकायचा आहे, गाया बांधायच्यात, भरपूर असं काम बाकी इथं. चला असं नका, पाय चमकाय लागलाय बाबा, काय झालं काय माहिती पायाला. घरी आपलं जे मटेरियल आले का त्याचा टेम्पो आलेला आहे, ते मटेरियल खाली करून घ्यायचं या. चला आता पटकन घेतो खाली करून. टेम्पोची एंट्री आणि माझी एंट्री सोबतच होणार आहे. चला धावते तुम्हाला. बघा बघा आले, टेम्पो आला, टेम्पो आला इकडं बघा. चला आता घेतो खाली करून, मग धावते खाली करून घेतल्यावर.
आजोबर फरची घ्यायची का घ्यायचं?
फरची घ्यायची काढून, हा मग घेऊ मटेरियल.
मोपून घेतल्यात का? नाही तर व्हायचा गोळ.
स्वतः.
मोपल्या ना मागच्या बारीने. रस्त्याकडला टाकू नका, रस्त्याकड. हळूच. ह्या आडव्या मारायला टुबायत ना? हा, एवढे असतात का इतक्या बारीक? मोटर चालू केली पण घरी काय पाणी आहे नाही. बघ पाईप निघलाय, काय खरं नाही रे देवा. तरी म्हणतात वाढू झाला, अरे पाणी काय आहे नाही, पाणी काय आहे नाही. धावते बघा, असं पाणी पाटात चालू आहे. काय इकडं ना पाईप निघलेला आहे, धावते तुम्हाला. अंधार पडलाय पार. बिबट्याचं एक भ्याव सुटलंय लई. पण चला काय खातोय बाई बिबट्या म्हणलं, मला नाही भ्याव वाटत काय ह्याचं. मीच वाघाच्या वरची मोठी वाघी नाही म्हणलं. येते पळू पळू जाऊन. हा पाईप निघलाय, हा बघ बसावला पाईप. इथं आपल्या मोटरीचं खोक आहे, इथं मका पेरलेली. चला आता दिवस मावळला. मस्त लोक म्हणतात बिबट्या सुटलाय, बिबट्या सुटलाय, पण काय करतोय तेव्हा बिबट्या नाही काय करीत काय नाही. मला नाही काय वाटत. <laughs> मला म्हणले अरे भ्या वाटन तुला, म्हणलं नाही मला काय वाटत, मी इथे पटकन. बघा इकडून ऊस आहे आणि इकडून मका आहे आणि असा दोन्हीच्या मध्ये रस्ता आहे. त्याच्यामुळे मला म्हणले इकडून निघला ना बिबट्या, हो तुला कळायचं नाही. म्हणलं मला नाही काय होत, मला नाही भ्या वाटत. आता म्हणलं त्याच्यामुळं जाळी मारून घ्यायची चौकडून आपल्याला ह्या बिबट्याच्या भीतीमुळं. धारा चालू इथं, धाराचा राडा व्हायलाच आहे. बिबट्याच्या भीतीसाठी ना आपल्याला जाळी घ्यायची मारून आता चौकोन. आपल्या मटेरियल आलेलंच आहे आता, आता काही टेन्शन नाही. उद्या परवा काम चालू होईनच. चला आता गाया घेते पटापटा बांधून. इकडं बाहेर बांधायच्यात अशा पटांगणाला, निवाऱ्याला बांधावं लागतात. काय करता, लय घाई गडबड, सारी धावपळ चालली या कामाची, सांगायजोगच नाही इतकी धावपळ चालली या. चला असं नका असून त्या धावपळ. अजून कोंबड्याचं लावायचंय, स्वयंपाक बनवायचा आहे, खाणं पिणं, परत लाईव आपला. काय करता बघा इकडं आपलं मटेरियल टाकलेलं आहे.
जाळी पहिलीच आणली होती, पण आता लव लोखंड आणलंय इकडं बघा. असं लव लोखंड आणलंय आणि फरची आणली या. काय तिथं उभा करून ठेवली फरची. फरची घेऊन आले तर इथं खोकीत काय लावायचे ते व्यवस्थित. तिकडं चारा पडलाय तर रानमार हाडाचं या. चला आता केंड देते त्यांना पटापटा दूध वतायला. पाणी आलंय का घरी बघते बाईलच. बघा आलं पाणी इकडं बघा, आता ढहू झाला बाहेरचा. आलं आलं पाणी आलंय. मध्ये सोडलंय पाणी. हा बघा, हा बघा, इथं केंड इथं घासून पालथे घातलेले. चला आता केंड घेते. असं केंड घेतलं बघा. आज संध्याकाळचं रुटीन असतं धाराचा. उशीर झालाय आज, जरा उशीरच झालाय, पण व्हाय ना का म्हणलं चला होऊन द्या. काय ही गेलं तर सामान आणाय, त्याच्यामुळं चारा टाकायलाच उशीर झाला. मग चारा टाकायला उशीर झाला की धाराला उशीर होतो. जाऊ द्या, व्हाय ना का. हा बघा इकडं कसा सूर्य मावळला गेला या दिवस. छान मस्त असा दिसतो या, छान चांगलं वातावरण दिसतंय. काहीतरी साडेसती नाही म्हणून साडेसती मागं लागती. गाईच अंगावर उडली, पण येळ आलता पण काळ नव्हता आला.
काय झालं?
<laughs> काय सांगते हाय तीच खरं सांगते. येळ आलता पण काळ आला नव्हता. का आपण कुणाचं वाईट केलं नाही, चितलं नाही, निंदलं नाही, त्याच्यामुळं देव आपल्या कुठंतरी बऱ्यावर आहे. असली बेकार परिस्थिती होती ना, सांगाय जोगीच नव्हती बाबा. त्यांना सगळं सुधराना, काय करून काय नाही. गाय माझ्या दोन्ही पाठीमागून अशा दोन्ही टांगड्या टाकल्या. मी गायच्या मधी होते, मला सकट कळत नव्हतं नेमकं काय होतंय आणि काय करते गाय आणि काय नाही, मला सकट कळाना. इतकी बेकार परिस्थिती होती. पण तसंही हो का, मी माझ्या आयुष्यात आहे ना येऊन, माझ्या हे जिंदगीत येऊन मी कधीच कुणाचं वाईट केलं नाही, चितलं नाही, निंदलं नाही आणि कधी म्हणणार करणार बी नाही. कुणी बी दारात येऊन द्या माझ्या, एखादा भिकारी येऊन द्या, पण मी त्याला तांबर पाणी आणि कब्बर चहा आणि एक घास भाकरीचा खाल्ल्याशिवाय कधीच लावित नाही. त्याच्यामुळं काय का व्हायना पुण्य या ती माझ्या उपयोगी राहिलं या. त्यांचं चाललं होतं दारा काढायचं आणि माझं चाललं होतं गाया गुरं सोडून बांधायचं. पण मला माहितीच नाही ती गाय हेटवर आलेली, त्यांना पण माहिती नव्हतं या काही कितच. मी सोडत होते, मग जपून सोडते, जपून काम असतं, समजा व्यवस्थित असतं. पण चला आता हो नाही होणारी गोष्ट चुकत नसते नशिबातली. चला आपलं नशीब चांगलं आहे, त्याच्यामुळं काय अडचण नाही.